Vasai Virar Palghar परिसरात वारंवार वीज खंडित होत असल्यामुळे शहराला अनियमित पाणीपुरवठा होतो. यामुळे पाणीपुरवठा करणाऱ्या जलशुद्धीकरण केंद्रावर कायमस्वरूपी जनरेटर बसवण्याची मागणी नालासोपारा विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजन नाईक यांनी विधानसभेत लक्षवेधी सूचना उपस्थित करून केली. यावर सकारात्मक प्रतिसाद देत ऊर्जा राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांनी या सूचनेचा विचार करून विभागाला निर्देश देण्यात येतील असे आश्वासन दिले.
ट्रान्सफॉर्मर खराब झाल्यामुळे आठ ते दहा दिवस लाईन बंद होती. आपण सांगितलं मॅडम, खरं आहे की एकशे त्रेपन्न टॉवर आहेत, पण त्यापैकी जे अकरा टॉवर आहेत तिथे राईट टू ऑफ वे हा रस्ता नाही, त्यामुळे तिथे बनवण्यात येत नाहीत. आणि सोळा टॉवर जे आहेत ते सीआरझेड मध्ये जातात आणि तेवीस टॉवर वनपट्ट्याचे जे हरकती आहेत त्याचे ओनरशिप आहेत, ह्यामुळे ते टॉवर रखडलेले आहेत. एकोणीस दोन हजार तेवीस साली ही कमिशन झालं. वसई विरार शहराला पाणी चारशे तीन एम एल टी पैकी एकशे सत्तर एम एल टी वसई विरार शहराला पाणी आणि बाकी भाईंदरला पाणी, भाईंदर मीरा भाईंदरला. परंतु ते दोन हजार तेवीस नोव्हेंबर म्हणजे जवळजवळ अठरा ते वीस महिने बावीस महिने झाले, इथे काम अतिशय संथगतीने चालू आहे. मी पारेषणचे म्हणजे संजीव कुमार साहेबांनाही भेटलो आणि एम एम आर डीचे मुखर्जी साहेबांनाही भेटलो, पण ज्या जोरात काम चालू व्हायला पाहिजे होते तेवढं चालू झालं झालं नाही. एम एस सी बी म्हणजे पारेषण आणि हे फॉरेस्टवाल्यांचा एक संपर्क केला पाहिजे एकमेकांशी बोलून. त्या टॉवरचा जो प्रॉब्लेम आहे फॉरेस्ट जागेचा तो आणि सीआरझेड संदर्भात यांनी तातडीने ही कारवाई केली पाहिजे, नंबर एक. त्याचबरोबर तिथे मी मागणी केली होती की जनरेटरची एक व्यवस्था, जो बारा कोटी रुपये खर्च होतो त्या जनरेटरला, वसई विरार महापालिका महिन्याला पाच ते सहा कोटी रुपये पाण्याचे एम एम आर डी ला अदा करते, तर दहा बारा कोटी रुपये खर्च करून जनरेटर येणार असेल तर नियमित पाणी पुरवठा या वसई विरार महापालिकेला निश्चितपणे होऊ शकतो. वादळ येणार, वारं येणार, जंगलातून लाईट आहे, लाईट जाणार, पण जनरेटरची स्टँडबाय व्यवस्था केली तर नजीकच्या काळामध्ये आपण जर केली तर कायम पाणी पुरवठा या वसई विरार महापालिकेला आपण करू शकता.
अध्यक्ष महोदय, या ठिकाणी वन विभागाची परवानगी आपल्याला एप्रिल दोन हजार चोवीस मध्येच मिळालेली आहे आणि सीआरझेडची सुद्धा परवानगी आपल्याला तेवीस सहा दोन हजार पंचवीस मध्ये मिळालेली आहे. त्यामुळे हे काम लवकरात लवकर होईल आणि जनरेटरची व्यवस्था पाण्यासाठी करण्याची आपण जी सूचना केलेली आहे त्यावर विभागाशी चर्चा करून निश्चित त्यावर निर्णय करण्यात येईल.
लक्षवेधी दोन.